नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील विष्णूच्या नावांचा अर्थ या उपक्रमात या भागात आपण सातव्या श्लोकातल्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रतर्दनः प्रभूतश्रीककुब्धाम पवित्रं मंगलं परम. 55वं नाव अग्राह्य. अग्राह्य म्हणजे ज्याचं ज्ञान इंद्रियांना होऊ शकत नाही. परमात्मा इंद्रिय, मन, बुद्धी या पलीकडचा आहे, म्हणजे तो अनाकलनीय आहे. हा अग्राह्य या नावाचा अर्थ. 56वं नाव शाश्वतः. शाश्वत म्हणजे ज्याचं अस्तित्व कायम आहे. जन्मणं, वाढणं, नष्ट होणं असे विकार त्याला नाहीत. 57वं नाव कृष्णः. कृष्ण म्हणजे कर्षणशील. परमात्मा संपूर्ण विश्वाला आपल्याकडे आकर्षित करतो. कृष्ण म्हणजे ज्याचा वर्ण काळा सावळा आहे, तो सच्चिदानंद स्वरूप आहे. 58वं नाव लोहिताक्षः. लोहित म्हणजे लाल, रक्त आणि अक्ष म्हणजे डोळे. ज्याचे डोळे आरक्तवर्णी आहेत, लाल आहेत, तो लोहिताक्ष. आरक्तवर्ण नेत्र हे तेजाचे, तारुण्याचे प्रतीक आहे. 59वं नाव प्रतर्दनः. प्रतर्दन म्हणजे संहार करणारा, विनाश करणारा. 60 आणि 61 ही दोन नावं संधियुक्त शब्दात आहेत. संधी बघा, प्रभूतः अधिक त्रिककुब्धाम. त्यातलं 60वं नाव प्रभूतः. प्रभूत म्हणजे पुष्कळ.
बीज हे एक असतं. जेव्हा ते रुजून शाखा पल्लवांनी आणि फुलाफळांनी विस्तार पावतं तेव्हा ते प्रभूत होतं. ज्ञान, ऐश्वर्य, सामर्थ्य, कर्तृत्व, उत्साह इत्यादी सद्गुणांची ज्याच्याकडे विपुलता आहे तो प्रभूत. 61वं नाव त्रिककुब्धाम. त्रि म्हणजे तीन आणि ककुभ म्हणजे दिशा आणि धाम म्हणजे आश्रयस्थान. तीन दिशांना आधारभूत असलेला. तीन दिशा म्हणजे ऊर्ध्व, अधर, मध्य असाव्यात किंवा लांबी, रुंदी, उंची असाही विस्तार धरता येईल. 62वं नाव पवित्रम. पवित्र म्हणजे विशुद्ध. परमात्मा हा ज्ञानमय असल्यामुळे त्याला पवित्र असे नाव आहे. 63वं नाव म्हणजे ह्या श्लोकातलं हे शेवटचं नाव मंगलम परम. सर्व प्रकारच्या अमंगल गोष्टींचा नाश करून शुभ गोष्टी वाढवणाऱ्या ज्या कल्याणकारी शक्ती आहेत त्यामध्ये श्रेष्ठ म्हणजे मंगलम परम. परम म्हणजे श्रेष्ठ. मंगलमय असं परमात्म्याचं स्वरूप असल्यामुळे मंगलम परम किंवा परम मंगलम हे भगवंताचं नाव. या सातव्या श्लोकात अग्राह्य, शाश्वत, कृष्ण, लोहिताक्ष, प्रतर्दन, प्रभूत, त्रिककुब्धाम, पवित्र आणि मंगलम परम ह्या 9 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? काही शंका असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुम्हाला काही अधिक माहिती असली तर ती पण शेअर करा.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. ज्यांना अर्थ जाणून घेण्यात रस आहे त्यांना शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.